नमस्कार शेतकरी बंधूंनो, VIP farming या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Ajay Panchal पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मागील 2 महिन्यापासून आपण कंटिन्युअसली हळदीबद्दल बरेचसे चांगले असे व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी चांगल्या प्रकारे त्याचं हळदीचं नियोजनसुद्धा केलेलं आहे. आता हळदीचा जो टप्पा आहे तो अतिशय महत्त्वाच्या वळणावर आलेला आहे. इतक्या दिवसापर्यंत जर तुम्ही नियोजन व्यवस्थित केलं नसेल तर चालते, पण आता इथून पुढे तुम्ही लक्षपूर्वक नियोजन केलेलं कामाचं आहे, कारण तुमचा आता 60 दिवसाचा टप्पा पूर्ण झालेला आहे मित्रो. तर काय आहे, आता तुम्ही इथून 60 ते 120 दिवसापर्यंत परिपूर्ण फुटव्याची अवस्था असते, त्यामध्ये 60 ते 90 दिवसापर्यंत तुमचा पूर्ण फुटवा उगवण झालेला दिसला पाहिजे आणि त्यानंतर 90 ते 120 दिवसापर्यंत त्या फुटव्याची परिपूर्ण वाढ झालेली दिसली पाहिजे. त्यामुळं आपल्याला काय आहे, यावर एक लक्षपूर्वक चांगलं लक्ष देऊन त्यावर उपाययोजना केली पाहिजे, कारण आता जेवढा फुटवा तुम्ही उगवून घेता त्यानंतर तेवढाच फुटवा तुम्हाला कामाला येतो. जे सुरुवातीला उगवतो तोच शेवटपर्यंत कामाला येतो. नंतर जे फुटवा येतो ते जिरल्या जाते, कारण हळद पूर्ण झाकल्या जाते. त्यानंतर जो फुटवा उगवतो तो आपोआप मरून जातो, त्याचा बिलकुल कामाला येणार नाही. त्याच्यामुळे काय आहे, सुरुवातीला जेवढे फुटवे उगवतील तेवढं कामाचं. आणि मित्र हो, तुमचं जे हळदीचं एक पान असते, आता समजा हे एक पान आहे, ते एक पान जवळपास 60 ते 70 ग्राम तुम्हाला खाली वजनामध्ये देऊन जाते. आणि मित्र हो, तुम्हाला 3 ते 4 Haladila Futve जर लागले तर तुम्हाला जवळपास 25 ते 30 क्विंटलापर्यंत हळदीचं उत्पन्न येऊन जाते. आणि 5 ते 7 जर फुटवे येत असतील तर तुम्हाला 30 ते 40 क्विंटल उत्पन्न यायला काहीही अवघड नाही. त्यामुळे जेवढे जास्त होईल तेवढं काय करायचं, तुम्ही फुटवे वाढवायचं. पण आता हा जो प्लॉट आहे अतिशय चांगला प्लॉट आहे. यांनी जैविक निविष्ठांचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे, जसं की शेणखत चांगलं वापरलंय, त्यामुळे सुद्धा त्यांच्या हळदीमध्ये अतिशय चांगला असा रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असे फुटवे सुद्धा उगवून झालेले आहेत. आता हा जो आहे तो नवीनच फुटवा आहे, तुम्ही बघू शकता. हे जे आहे मेन स्टंप आणि हा नवीन फुटवा, हे जवळपास 60 दिवसामध्ये निरोगी असा फुटवा दिसायला लागतो, जेव्हा तुम्ही योग्य निविष्ठा आणि योग्य अन्नद्रव्याचं व्यवस्थापन अतिशय प्रामाणिकपणानं काटेकोर प्रमाणे करता तेव्हाच ही क्वालिटी तुम्हाला दिसायला लागते. पान सुद्धा बघा किती रुंद झालेलं आहे, जवळपास एका इतीचं पान आहे. म्हणजे हे अवघड नाही आहे, याला तुम्हाला टाइम टू टाइम आणि व्यवस्थित अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केल्यावर यामधून तुम्हाला रिझल्ट भेटून जाते. तर मित्र हो, आता तुम्हाला फुटवे वाढीसाठी कोणतं खत नियोजन केलं पाहिजे आणि कोणता उपाययोजना, कोणते अन्नद्रव्य दिले पाहिजे याबद्दल सविस्तर सांगतो. तर मित्र हो, पहिल्यांदा सुरू तुम्हाला फुटवे वाढीसाठी अन्नद्रव्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य फार गरजेचं आहे. यामुळं तुम्ही काय आहे, तुम्ही हळदीची जी फुटव्याची स्टेज आहे, म्हणजे आता वाळीच्या स्टेजमधून फुटव्याच्या स्टेजमध्ये शिफ्ट होत आहे हळद, तर तुम्हाला काय आहे, अन्नद्रव्याचं भरपूर असं साठा ठेवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये Melange या नावानं बाजारामध्ये फार ठिकाणी उपलब्ध आहे, अतिशय दर्जेदार आणि चांगलं प्रोडक्ट आहे. तुम्ही काय करू शकता, ते एकरी 2 किलो वापरू शकता, कारण आता सध्याच्याला 5 किलो वापरा इतकं काही गरज नाही. तुम्हाला सूक्ष्म प्रमाणातच द्या, 2 किलोच बस झालं. त्यानंतर मित्र, अमिनो ह्युमिक फुलविक असलेलं बाजारामध्ये growar आणि growar ड्रिप हे बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहे. याचे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून पहिल्यांदा सुरू सोडून द्या मित्रो. तर यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, 12.61.00 हा विद्राव्य खत काय करायचं आहे, एकरीला 5 किलो तुम्ही सोडायचा आहे. मित्र हो, जो वॉटर सोल्युबल आहे तो तुम्हाला जास्त न वापरता थोडाच वापरायचा, पण टप्प्याटप्प्यानं वापरायचा आहे. तुम्ही एकरीला 25 बॅग सोडून देतो म्हणलं तर चालणार नाही, कारण तेवढा त्याच्यामधला फॉस्फरस हे काय करत असते, हळद घेतच नाही, ते खाली अडकून जाणार आहे, ते त्या झाडाला पचणारच नाही. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला 5 किलो द्यायचं आहे. आणि अजून तुम्हाला याच्या पुढीचा व्हिडिओ सांगतो, त्यामध्ये कोणतं उपाययोजना करायचं आहे जेणेकरून जे आपण आता फॉस्फरस सोडलेला आहे त्याचं पचन कसं होईल आणि ते फुटव्याला लागू कसं होईल याबद्दल एक चांगला व्हिडिओ करून तुम्हाला पुन्हा एकदा मार्गदर्शन करतो. जे फुटवे जास्त काढायचे असतील त्यांनी हे जे मी आता फॉर्म्युला सांगितला पुन्हा एकदा स्क्रीनवर देतो, स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि संबंधित बाजारात जाऊन हे विचारपूस करा, भेटून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि लवकरात लवकर हे ठिबकणं सोडून द्या. त्यानंतर येणारा जो व्हिडिओ आहे तो फवारणी कोणती केली पाहिजे आणि 7 ते 8 दिवसांना तुम्हाला अजून एक कोणती ड्रिचिंग केली पाहिजे याबद्दल सुद्धा व्हिडिओ लवकरच टाकून देतो. धन्यवाद.